नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून खूप महत्त्वाचे अपडेट आलेले आहे आणि याच अपडेटविषयी आपण चर्चा करणार आहोत. GCC TBC Repeater Exam 2025, जे विद्यार्थी जून 2025 या परीक्षेमध्ये फेल झाले होते किंवा काही विद्यार्थी गैरहजर होते, अशा विद्यार्थ्यांसाठी रिपीटर परीक्षा होणार आहे, रिपीटर एक्झाम होणार आहे. याच्याच संदर्भात ही खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अनेक विद्यार्थी जून 2025मध्ये फेल झाले होते. तुम्ही जर आकडा पाहिला तर खूप भयंकर तो आकडा होता. अनेक विद्यार्थी गैरहजर होते. काही विद्यार्थ्यांना परीक्षेला जाता आलं नाही, काही त्यांचे पर्सनल रिझन असू शकतील किंवा काही विद्यार्थ्यांचं असं असेल की सर, आमचा सरावच झाला नाही तर आम्ही जाऊन काय करू. तर मित्रांनो, काळजी करू नका. यशस्वी होण्यासाठीच मोठे स्वप्न पहा, पण त्याच्यासाठी लहान लहान पावलं आजपासूनच टाका. तुमचा सराव झाला नसेल त्यावेळेस, पण आता तुमचं स्वप्न आहे की कोणतं तरी ऑफिसर बनायचं, एक्झाम द्यायच्या, पण त्याच्यासाठी तुम्हाला GCC TBC pass होणं गरजेचंच आहे. याच्यासाठीच लहान लहान पावलं टाका आजपासूनच. आजपासूनच सराव करा परीक्षेसाठीचा. आणि मग ही परीक्षा कुठं असेल, कशी असेल, याचे फॉर्म कधी भरायचे, कुठून भरायचे, सविस्तर या व्हिडिओमध्ये चर्चा आहे. साधारण 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर 2025च्या दरम्यान ही परीक्षा जिल्हा स्तरावरील केंद्रामध्ये होईल. म्हणजेच पुणे जिल्ह्यासाठी एक केंद्र असेल, सोलापूर जिल्ह्यासाठी एक केंद्र असेल, सातारा जिल्ह्यासाठी एक केंद्र असेल, कोल्हापूरसाठी एक केंद्र असेल. म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यासाठी एकच केंद्र दिलं जाणार आहे, कारण संख्या विद्यार्थ्यांची कमी असणार आहे. मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीन विषयांसाठी परीक्षा असणार आहे. अर्ज कधी भरायचा असा प्रश्न असेल तर याची सुरुवात ही 4 सप्टेंबर 2025 पासून झालेली आहे आणि शेवट 15 सप्टेंबर पर्यंत दिलेला आहे. म्हणजे जवळपास आपल्याला 11 दिवस दिलेले आहेत. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला संस्थेतच जावं लागेल, ज्या टायपिंग इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही प्रवेश घेतलेला होता.
त्यांच्याकडेच जावं लागेल, तिथूनच अर्ज करावे लागतील. तुम्ही स्वतःहून अर्ज करू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फी भरल्याशिवाय कधीही तुमचा फॉर्म पुढे पाठवला जाणार नाही, तो वैध असणार नाही. जिंकणारे कधीही संधीची वाट पाहत नाही, ते स्वतः संधी निर्माण करत असतात. जे विद्यार्थी परीक्षेला गेले नव्हते, जे विद्यार्थी फेल झाले होते, त्यांना कुठंतरी अंदाज होताच या सर्व गोष्टीचा. ते विद्यार्थी सतत सतत सरावामध्ये होते. लक्षात ठेवा, या परीक्षेला तुम्हाला Batch Change उपलब्ध नाही. म्हणजे काय, आपल्या रेग्युलर एक्झाममध्ये तुम्हाला काही वेळेला परीक्षा असतील कॉलेजच्या किंवा इतर एक्झाम असतील तर तुम्हाला त्याचं हॉल तिकीट वगैरे दिलं तर तुमचा वेळ बदलून दिला जात असतो GCC TBCला. मात्र रिपीटर एक्झामला हे नसणार आहे. स्पीड आणि सब्जेक्ट योग्य निवडायचा आहे. फॉर्म भरताना चुका टाळायच्या आहेत आणि वेळेत अर्ज न भरल्यास परीक्षा देता येणार नाही. जसं की त्यांनी सांगितले 14 सप्टेंबर नंतर परीक्षा फॉर्म भरता येणार नाही. त्यामुळे तो अर्ज कसा भरायचा खूप महत्त्वाचा आहे. आपल्या टंकलेखन संस्थेशी संपर्क साधा लगेच. जिथं तुम्ही ॲडमिशन घेतलं होतं, जिथं प्रवेश घेतला होता, जिथं तुम्ही सराव केला, त्या टायपिंग इन्स्टिट्यूटमध्ये लगेच जा. त्यांच्याकडे परीक्षा फी भरून टाका. संस्था तुमचा ऑनलाईन अर्ज करेल, त्यांच्यापाशी बसून राहा. संपलं का? तुम्हाला वाटेल हे खूप कठीण आहे, पण कठीण रस्तेच आपल्याला सुंदर ठिकाणी घेऊन जात असतात. कायम लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल सर हे फॉर्म भरणं किचकट आहे, परीक्षा तर त्यापेक्षा किचकट आहे, तर तसं काही नाही मित्रांनो. चुकीचा विषय निवडणे, अनेक विद्यार्थी असे करतात गडबड, विषय वेगळा निवडून ठेवतात. म्हणजे मराठी भरायचा असतो, इंग्लिश भरतात, इंग्लिश भरायचा असतो. अनेक वेळा अशी गडबड होते. फी वेळेत न भरणे. अनेक विद्यार्थी म्हणतात सर आमच्याकडे फी नाही आहे आता, 2-3 दिवसांनी देतो, तर परीक्षा फॉर्म तुमचा भरणार नाही ते लोक, इन्स्टिट्यूटवाले काही खिशातून पैसे भरणार नाहीत. त्यामुळेच त्याच्यासाठी थोडेसे प्रयत्न करा आणि मोठे मोठे स्वप्न पहा. स्वप्न तेच खरे जे तुम्हाला झोपू देणार नाहीत. त्यामुळे स्वप्न पहा, सराव करा, आत्ताच कामाला लागा. कारण गेल्या जून 2025 मध्ये कुठंतरी आपण कमी पडलो, त्याच्यामुळेच गडबड झाली. मग कमी पडलो, मग याच्यासाठी सराव कसा करायचा मित्रांनो? टायमर लावून दररोज कमीत कमी 15 मिनिटं टाइम करा. बरोबर 15 मिनिटं टायपिंग करा आणि राहिलेले तुम्ही जे 30 मिनिटं आहेत तो तुमचे लेसनवरती लक्ष द्या.
स्पीड पण पहा, त्याच्याबरोबर ॲक्युरेसी देखील मोजा. गव्हर्नमेंट एक्झाम फॉर्मॅट वापरा. जर तुमच्याकडे सॉफ्टवेअर उपलब्ध असेल तर तेच वापरा. काय करायचंय, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, लगेच संस्थेशी संपर्क साधा, लगेच इन्स्टिट्यूटशी संपर्क साधा, रोज प्रॅक्टिसला वेळ द्या आणि स्पीड ॲक्युरेसी तपासा आणि एकदाच, फक्त एकदाच पास होण्यासाठी प्रयत्न करा. पुन्हा पुन्हा पास व्हायचंच नाही आहे आपल्याला GCC TBCला. एकदाच प्रामाणिक प्रयत्न करा पास होण्याचा, नक्कीच तुम्ही पास होणार, यश तुमच्याकडे धावत येणार. फक्त एकदा प्रामाणिक प्रयत्न करा पास होण्यासाठीचा. जर तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये या, आपण त्याच्यावरती काही ना काही सोल्युशन नक्कीच देऊ जो योग्य असेल. त्यामुळे यश हवे असेल ना तर अपयशाला बिलकुल घाबरू नका मित्रांनो, बिलकुल नाही. तुम्ही म्हणाल सर आम्ही आता फेल झालो, आमच्या घरचे ओरडले, असं झालं तसं झालं, ते डोक्यातून काढून टाका मित्रांनो. जो अपयशाला घाबरला ना तो कधीही यशापर्यंत गेलेला नाही, बरोबर? त्यामुळे यश पाहिजे ना तर प्रयत्न करा, नक्कीच तुमच्यापर्यंत येणार आहे. फक्त टार्गेट पकडून चला. आणि GCC TBC खूप महत्त्वाचं आहे. का महत्त्वाचं आहे मित्रांनो? शासकीय मान्यता प्राप्त प्रमाणपत्र आहे ते, गव्हर्नमेंटचं ऑथराइज सर्टिफिकेट आहे, नोकऱ्यांसाठी आवश्यकच आहे. गव्हर्नमेंटची जेवढी जॉब आहेत ना त्या ठिकाणी तुम्हाला MSCIT आणि GCC TBCचं सर्टिफिकेट लागतंच लागतं. करिअरसाठी खूप महत्त्वाचा टप्पा आहे हा मित्रांनो. तुम्ही जर गव्हर्नमेंटच्या जॉबचा विचार करत असाल तर तुम्हाला हे करावंच लागेल, लक्षात ठेवा. अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. 4 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर 2025. परीक्षा होणार तुमची 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान. Batch Change उपलब्ध नाही, हे पण लक्षात ठेवा. त्यामुळे लहान लहान प्रयत्न आहेत आणि लहान लहान प्रयत्नांचीच मोठ्या यशात भर पडते. आपल्याला वाटतं की छोटे छोटे प्रयत्न आहेत, पण छोटे छोटेच प्रयत्न आपल्याला खूप मोठ्या स्तरावर घेऊन जातात. जसं की लहानपणी आपण गोष्ट ऐकली होती, कावळ्यानी छोटे छोटे कडे आणून कशात टाकले? माठात टाकले. परिणाम, तो पाणी प्यायला. छोटे छोटे प्रयत्न होते पण ते तिला पाणी मिळालं ना. बिलकुल दररोज छोटे छोटे प्रयत्न करायचे, छोटे छोटे लेसन करायचे, नक्कीच स्पीड बसून जाईल. आजच अर्ज प्रक्रिया पूर्ण करा मित्रांनो. लगेच इन्स्टिट्यूटला जा, त्यांच्याकडे परीक्षा फी भरा, त्या सरांना मॅडमला जे कोणी असतील त्यांना पटकन पकडा, म्हणायचं लगेच अर्ज करा, फॉर्म प्रिंट करा आणि मी सही करतो. ही माहिती तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, नक्की तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कमेंट्स करा. नक्कीच आम्ही तुमच्या लर्निंगमध्ये खूप छान पार्टनर बनण्याचा प्रयत्न करीत आहोत.